शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील कॉफी प्रकरणातील सर्वच आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी विविध शिक्षक संघटनेने तहसीलदार शेवगाव यांच्याकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. शनिवार दिनांक तीस रोजी विविध शिक्षक संघटनांनी या कारवाईची मागणी केली आहे. ही कारवाई तात्काळ झाली नाही तर आम्ही सकल शिक्षक संघटनांच्या वतीने पेपर तपासणीवर बहिष्कार टाकू असे निवेदनात म्हटले आहे. यावेळी अरविंद देशमुख, शेवगाव तालुका अध्यक्ष संजय भुसारे, जिल्हा कार्यवाहक गोविंद वाणी, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे संजय नांगरे, बाबासाहेब उगलमुगले, अशोक उगलमुगले, महादेव काटे, प्राचार्य विक्रम खैरे, राजेंद्र पानगव्हाणे, संजय मरकड, प्राध्यापक नितीन मालाने, बाळासाहेब कोकरे, Appasaheb Ubhedal, Takalkar D R, Argade D R, Shimpi R B, Mali A S, Ransing D P, Jyoti R S, Zade N C, Samadhan Arak, Atmaram Dahiphale, Rajendra A R आदींसह विविध शिक्षक संघांचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नायब तहसीलदार रवींद्र बकरे यांनी निवेदन स्वीकारले आणि आपल्या भावना तात्काळ शासनापर्यंत पोहोचवू असे त्यांनी यावेळी सांगितले.
एस एस सी परीक्षा केंद्र बालमटाकळीच्या उपकेंद्रावर भूगोल विषयाच्या पेपरच्या टायमाला जो गैरप्रकार त्या ठिकाणी झाला, त्या सर्व गोष्टीचा निषेध आमच्या शेवगाव तालुक्यातील सर्व शिक्षक संघटना, मग माध्यमिक शिक्षक संघ असेल, शिक्षक भारती संघटना असेल, शिक्षक परिषद असेल, शिक्षक सेना असेल, सर्व शिक्षक संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. त्याचबरोबर आज सर्व पक्ष सर्वच संघ शिक्षक संघटनांच्या वतीनं मान्य तहसीलदार साहेब यांना मी निवेदन दिलेलं आहे आणि जे काही त्याच्यामध्ये सहभागी असलेले आरोपी असतील त्यांच्यावर उचित अशी कारवाई त्या ठिकाणी घडावी, कारण शेवटी शिक्षक म्हणून काम करत असताना त्याला योग्य संरक्षण जर मिळालं तरच ही प्रक्रिया व्यवस्थित पार पडू शकते आणि भविष्यकाळात अशा प्रकारचे गैरप्रकार होऊ नयेत म्हणून पोलीस डिपार्टमेंटनं त्या ठिकाणी योग्य तसं संरक्षण देणं अतिशय गरजेचं होतं आणि गरजेचं असताना सुद्धा त्या ठिकाणी संरक्षण दिलं गेलं नाही, ही सुद्धा शासनाची त्या ठिकाणी अतिशय निराशक जनतेची भूमिका आहे. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही मागणी करून भविष्यकाळात असा गैरप्रकार जर घडला तर शासकीय कामकाजावर संपूर्ण संघटना त्या ठिकाणी बहिष्कार टाकणार आहे.
वर्गात घुसणं, शिक्षिकेला दमबाजी करणं, प शाळेच्या परिसरात दा दांडके घेऊन फिरणं, खऱ्या अर्थानं शिक्षण शिक्षणाचं दारिद्र्यीकरण या ठिकाणी झालेलं दिसतंय. अक्षरशः शिक्षकेला अर्वाच्य भाषेत बोललं जातं. पोलीस स्टेशनला आमचे नावं आहेत, तू पयाला फोटो काढते, पहिलेच फोटो आमचे तिथं आहेत, अशा अश्लील भाषेत शिक्षकाशी बोलणं खऱ्या अर्थानं या गोष्टीचा जाहीर निषेध भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला आहे.
त्याचबरोबर तात्काळ ह्या प्रवृत्तीला आवरण्यात यावं आणि जे काय राहिलेले आरोपी आहेत त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. भविष्यात असा कुठेही प्रकार घडू नये अशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी प्रशासनानं आणि शिक्षण व्यवस्थेनं केलं पाहिजे. त्याचबरोबर जी शिक्षिका आहे तिच्या संदर्भात संस्थाचालक असतील, प्राचार्य असतील, इतर सगळी शिक्षण व्यवस्था असेल, त्या शिक्षिकेची बाजू घेऊन तिला सपोर्ट करण्याचं काम करावं. वेगळ्या पद्धतीने टॉर्चर करू नये. जे संस्थाचालक असतात ते खऱ्या अर्थानं कोणत्या तरी राजकीय हस्तक्षेपाचे वारसदार असतात आणि त्या वारसदारांनी त्या गुरमाईनं, त्या नरमाईनं त्या ठिकाणी चलू नये. तर आपल्या स्टाफवर त्या ठिकाणी अन्याय झालेला आहे, त्या अन्यायाचं निराकरण करण्याचं काम संस्थाचालकांनी केलं पाहिजे. ही मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे.
शेवगाव प्रतिनिधी इसाक शेख.